नमस्कार, Marathi recipe वर्षा किचनमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन विशेष जिलेबी बनवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नवीन शिकणारे सुद्धा ही जिलेबी बनवू शकतील. तर यासाठी सगळ्यात आधी मी इथे पाव कप उडदाची डाळ 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतले. याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. यानंतर एका बाउलमध्ये मी 1 कप मैदा घेतलाय. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर वापरायचे, चिमूटभर फूड कलर वापरायचा आहे. या ठिकाणी मी ऑरेंज कलर वापरला आहे. अगदी थोडासा आपल्याला हा कलर वापरायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याची बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मैद्यामध्ये ज्या गाठी होतात त्या गाठी सर्व फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं फेटून घेतले. मैद्यातील सर्व गाठी फोडून झाल्या की मग आपण यामध्ये तयार केलेली जी उडीद डाळीची पेस्ट आहे ती घालायची. उडदामुळे जिलेबी खुसखुशीत होते. जलेबी बनवत असताना बॅटर जे आहे ते व्यवस्थित बनणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळेच पुढं जलेबी जी आहे ती छान बनेल.
बॅटर जर जास्त पातळ झालं तर तेलामध्ये जिलेबी पसरेल आणि जर जास्त घट्ट झालं तर जो पाक आहे तो जलेबीच्या आतपर्यंत नाही पोचणार. तर यासाठी
एकसारखं मिक्स करायचं आहे. उडीद डाळीची पेस्ट मी इथं घातली आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. तर यासाठी इथं मी 2 कप साखर घातलेली आहे आणि 1 कप पाणी घालायचं आहे. 2 कप साखरेसाठी 1 कप पाणी घालायचं आहे आणि आपल्याला 1 तारी पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मध्यम गॅसवर 10 ते 15 मिनिटात पाक बनून जातो. पाक तयार झालाय. हे बघा, अशा पद्धतीनं चेक करून बघायचं. बोटावरती चिकट तार तयार झाली तर समजायचं पाक झालेला आहे. आता यामध्ये वेलची पावडर घातली आहे मी 1 चमचा.
यामध्ये सुद्धा मी फूड कलर घालणार आहे, त्यामुळे जिलेबीचा रंग खूप छान येतो. अगदी थोडासा चिमूटभर कलर मी यामध्ये घातला आहे आणि 1 चमचाभर होईल एवढा लिंबू रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामुळे पाक जो आहे तो घट्ट होत नाही. थंड झाल्यानंतर पाक घट्ट होतो, तर लिंबू रस घातल्यामुळं पाक आपला आहे तसा राहील. इकडे मी एक पायपिंग बॅग घेतली आहे, एका ग्लासमध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे आणि यामध्ये आपण जलेबीचं जे बॅटर तयार केलं आहे ते घालून घेऊया. पुढं थोडंसं असं कात्रीनं कट करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला मी ठेवलेलं, तेल छान गरम झालेलं. तेल छान गरम झालं की मगच यामध्ये जलेबी सोडायची अशी. कढईमध्ये जितक्या बसतील तितक्या जिलेबी करून घ्यायचे आहेत. इथे मी 4च जिलेबी करून घेणार आहे. दोन्ही बाजूनी मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून झाली की ही आपण पाकामध्ये घालून घेणार आहे. जलेबी पाकामध्ये घातल्यानंतर आपण दुसऱ्या वेळेस जलेबी तळतो तर ती तळायची जलेबी होईपर्यंत ही पहिल्यांदा तळून घेतलेली जलेबी पाकामध्येच ठेवायची. आता ही मी या पाकामध्ये घालून घेते. थोडं उलटण्याच्या साहाय्यानं असं पलटून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी पाक जलेबीत मुरला पाहिजे. अशाच पद्धतीनं मी बाकीच्या जलेबीसुद्धा तयार करून घेते.